पैसे चोरीला जाऊ शकतात, सोनं चोरीला जाऊ शकतं, परंतु एखादी स्थावर मालमत्ता चोरीला जाणं हे खूप वेगळं वाटणारं उदाहरण आहे. नमस्कार, मी तुळशीराम शेळके, आपण पाहताय Maharashtra Jivan News. मी आलेलो आहे रेणापूर तालुक्यातील कुंभारवाडी या गावामध्ये. कुंभारवाडीमध्ये कुंभारवाडीच्या शेतशिवारामध्ये तलाव क्रमांक पाझर तलाव क्रमांक सहा या ठिकाणी आलेलो आहे आणि चक्क या पाझर तलावाचा सव्वीस मीटर रुंद असणारा जो सांडवा आहे तो सांडवा चोरीला गेलेला आहे. होय, हे शक्य आहे आणि हे शक्य झालं आहे आपल्या या महाराष्ट्रातील Latur जिल्ह्यातील रेणापूर तालुक्याच्या कुंभारवाडी गावामधील पाझर तलाव क्रमांक सहा या ठिकाणी. अक्षरशः आपण पाहू शकता की प्रशासनानं येऊन तिथं चुन्याचे दगडसुद्धा रंगवून ठेवलेले आहेत की बाबा या ठिकाणी प सांडवा होता, परंतु नेमका हा सांडवा गेला कुठे, हा सांडवा जाईपर्यंत शासनानं काय केलं का प्रशासनाची ही जाणून बुजून डोळेझाक आहे हे मात्र कळायला तयार नाही. याचा प्रचंड त्रास इथल्या असणाऱ्या शेतकऱ्यांना आहे. काही शेतकरीसुद्धा, पीडित शेतकरीसुद्धा आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी विचारू. मामा, काय प्रकरण नेमकं नेमकं काय सांगाल?
आमचं एवढंच म्हणणं आहे की हे जे पाझर तलाव झाला आहे ह्याच्यामध्ये जे अतिक्रम जे झालं आहे ह्याच्यामुळं मी कलेक्टर साहेबाला तीन वेळेस अर्ज केलेला आहे, तरी इथं कलेक्टर साहेब येऊन बघायला तयार नाहीत. आमचं मत एवढंच आहे की शे आम्ही शेतकऱ्याला दोष देत नाही, फक्त शासनानं येऊन बघावं आणि ही ह्याचा निर्णय लावावा.
नक्कीच, तर अनेक वेळा जिल्हाधिकारी महोदयाला यांनी निवेदनं देऊनसुद्धा कुठलाही उपयोग झाला नाही, नव्हे तर कुठलीही बाब प्रशासनानं त्यांच्या मनावर घेतली नाही असंही मामांचं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत. हा पाझर तलाव क्रमांक सहा आहे आणि इथं सांडवा होता. नेमकं हा सांडवा गेला कुठे किंवा या सांडव्याबद्दल आपलं मत काय, काय त्रास आहे नेमकं आपल्याला?
कारण काय सांडवा होता पूर्वीचा, इथं सांडवा बुजवला, रान केला, ते दुसरं एक नाली काढून माझ्या रानाच्या कोपऱ्याला त्यांनी सांडवा केला आहे. माझ्या रानाचे नुकसान होत आहे. हा सांडवा समजा बुजवून टाकलेला आहे. शासनाने काही कारवाई केली नाही. मी साडेतीन महिने झाला अर्ज दिला आहे, पण ते अर्जाचा काही झालेला नाही. येतात, बघतात, जातात, ह्याच्यापूर्वी काही केलेलं नाही.
प्रशासनाला यापूर्वी आपण निवेदन दिलं होतं का?
हां, मी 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 देऊन साडेतीन महिने झालेला आहे. एका शेतकऱ्यांनी दुसऱ्या शेतकऱ्यांनी एकोणीसमध्ये दिलेला आहे शासनाला निवेदन, त्याच्यावर बी काही कारवाई झालेली नाही आहे. आम्हाला योग्य ते न्याय दे- मिळावा आणि शासनाचं रान पासष्ट रान जमीन ताब्यात घेतलेली आहे. बरं, त्या रानातून
सांडव्यासाठी पासष्ट आर जमीन ताब्यात घेतली होती.
ताब्यात ताब्यात आलेली आहे, शासनानं घेतलेली आहे. सांडव्यासाठी पासष्ट जमीन ताब्यात घेतलेली आहे. त्या रानातून जो बी शेतकरी आहे ते आम्हाला जाऊ देत नाही.
काय सांगाल, शासनाची पासष्ट आर जमीन शासनानं संपादित केली, सव्वीस मीटरचा सांडवा काढला, परंतु तो सांडवा सध्या गायब आहे. तो सांडवा मात्र इथे दिसायला तयार नाही. काय सांगाल आपण त्याबद्दल?
सांडवा तर नाहीच आहे, पण आम्ही जवळजवळ दोन हजार एकोणीसपासनं शासनाशी बोलतो आहे, जातो येतो आहे, त्यांना सांगतो आहे की येऊन बघा. मग ते येतात, दोन उगाच मोजून दाखवतात, शेतकऱ्याला सांगतात ठीक आहे असं करू तसं करू काहीतरी करू, पण ते ते काही बघायला तयार नाहीत. दोन हजार एकोणीस म्हणजे आज जवळजवळ चार वर्ष झाली त्याला त्या गोष्टीला. आणि आम्ही शेतकरी माणसं आहे, आम्हाला काय तुमच्या मागे शासनाच्या मागे कंटिन्यू फिरणं होत नाही आहे. तर ते त्रास होतोय, तर त्यांनी थोडं येऊन बघावं आणि काहीतरी निकाल द्यावा. उगं ते यायचं जायचं आम्हाला सांगायचं यायचं, हे काय आम्हाला काय आता ते बरोबर दिसत नाही आहे. तर त्यांनी यावं, सांगावं, काय ते निकाल लावावा.
बरं, आता जवळपास माझ्याजवळ एकतीस एक दोन हजार चोवीस या तारखेला दिलेलं जिल्हा जलसंधारण व मृदा संधारण विभागाला दिलेलं पत्र आहे. त्याचबरोबर सहा पाच दोन हजार एकोणीसला जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय लातूर इथंसुद्धा भूसंपादित केलेल्या जमिनीमध्ये अतिक्रमण करून पाझर तलाव क्रमांक सहा या पाझर तलाव क्रमांक सहाच्या बाजूला अतिक्रमण झालेलं आहे. इथला सांडवा गायब केलेला आहे आणि त्याची चौकशी व्हावी या आशयाचं सुद्धा पत्र दिलेलं आहे. माझ्याजवळ सातबारासुद्धा आहेत. या सातबारामध्ये सुद्धा जवळपास संपादित केलेली शासनाची जमीन याचीसुद्धा नोंद आहे, परंतु घटनास्थळी इथं मात्र सांडवा कसलाही दिसत नाही. नेमका सांडवा गेला कुठे आणि सांडवा शोधावा कोणी, हा मोठा प्रश्न इथं पडलेला आहे. आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत. काय सांगाल मामा, सांडवा चोरीला गेला आहे का सांडवा गायब झाला आहे का सांडव्यात काय नेमकं काय सांगाल सांडव्याबद्दल?
सांडवा चोरला तर गे गेला नाही किंवा सांडवा जाग्यावरून कुठं हल्ला नाही, पण इथं अतिक्रमण केलेलं आहे सर.
हम्म हम्म
आणि अतिक्रमण केलेलं आहे.
सांडव्यावर अतिक्रमण केलेलं आहे.
बाजाबता आपल्याला दिसून येतं, ही कोटा आहे, ही घर आहे, तिथं विहीर आहे आणि परत हा सांडव्याचे जे दोन्ही बाजू आहेत ते गायब होऊन इथं प्रत्यक्षात शेती हो आहे ना, आहे आहे प्रत्यक्षात या ठिकाणी शेती झालेली आहे
हम्म हो हां हां हम्म हम्म आपल्याकडे नकाशा आहे का सांडव्याचा? नकाशा दाखवा. मी कॅमेरामॅनला अशी विनंती करतो की कॅमेरामॅननी नकाशा पाहावा, नकाशा दाखवून द्यावा प्रशासनाच्या नजरेमध्ये. तो नकाशा कॅमेरामॅनना विनंती करतो की तो नकाशा दाखवावा. तो या बाजूला सांडवा आहे, गट नंबर दोनशे पस्तीसमध्ये हा सव्वीस मीटरचा सांडवा आहे.
गट नंबर दोनशे पस्तीसमध्ये.
जवळपास पासष्ट आर जमीन प्रशासनानं संपादित करून हा सांडवा लाखो रुपयाचा खर्च करून सांडवा काढलेला होता, परंतु या जागेवर आत्ता मात्र जमीन दिसते, पूर्णतः कसण्यायोग्य जमीन केलेली दिसते. बघूयात आपण नेमकं या सांडव्याबद्दल प्रशासन काय म्हणतंय. काय सांगाल भैया, तुम्ही तरुण शेतकरी आहेत, इथं सांडवा दिसत नाही किंवा एकंदरीतच या पाझर तलावाचं जे पाणी आहे त्या पाण्याचा सांडवासुद्धा आपल्याला दिसत नाही, त्याचा काय त्रास आपल्याला होतोय, नेमकं काय सांगाल?
सांडव्या उचलल्यामुळं पाणी तळ्यामध्ये फुल राहते आणि पाळूमधून झिरपून खाली जाते सांडवा नसल्यामुळं.
बरं,
एवढंच आहे की शेतकऱ्यांनी सांडवा बुजवलेला आहे ते.
हा सांडवा नसल्यामुळे मोठी हानीसुद्धा होऊ शकते. भविष्यामध्ये जर पावसाचं प्रमाण जास्त झालं आणि जर हा पाझर तलाव पूर्णपणे भरला तर सांडवा नसल्या कारणानं ते पाणी पा सांडव्यातून न जाता थेट पाळू फोडूनसुद्धा जाऊ शकतं आणि मोठ्या प्रमाणात इथल्या शेतकऱ्याचं शेतीचं सुद्धा नुकसान होऊ शकतं. म्हणून शासनानं प्रत्येक पाझर तलावाला एक सांडवा सोडलेला असतो, परंतु तो सांडवा गायब आहे. प्रशासनाला अनेक निवेदनंसुद्धा दिलेली आहेत, परंतु या निवेदनावर प्रशासनानं कुठलीही कार्यवाही केली नाही. का मृदा व जलसंधारण विभाग का उदासीन आहे, जिल्हाधिकारी कार्यालय का उदासीन आहे, का शासकीय यंत्रणा शांत बसलेल्या आहेत, नेमकं हे कळायला तयार नाही. आपल्याजवळ अजून काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशीही विचारणार आहोत. तर मौजे कुंभारवाडी पाझर तलाव क्रमांक सहा त्या बाजूचे अजून काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय त्यांना त्रास होतोय, नेमका पाझर तलावाचा सांडवा इथं नाही आहे, त्या सांडव्यामुळे कुठला त्रास होतो ते विचारणार आहोत. सर, काय सांगाल, आपण एक शेतकरी आहात, आपल्याला काय त्रास होतो नेमका पाझर तलावाचा सांडवा नसल्यामुळं?
सांडवा तर नाहीच नाही, पण या तळ्यावर अतिक्रमण झाल्यामुळं गोरगरिबाच्या जनावरांना त्रास होत आहे.
बरं.
शेळी व म्हैस, गाय इथं येण्यास बंदीकारण आहे की शासनाला आमची विनंती विनंती आहे की आम्हाला गोरगरिबाला ही तळं आम्हाला येण्यास परवानगी द्यावी.
बरं.
हो.
संबंधित ज्या कोणी शेतकऱ्यांनी अतिक्रमण केले ते शेतकरी येण्या जाण्यासाठी आपल्याला प्रतिबंध करतायत का?
हा, करतात.
तर येण्या जाण्यासाठी आम्हाला प्रतिबंध होतोय. शासकीय जमिनीचा वापर हा सर्वांसाठीच असतो, परंतु वैयक्तिकरित्या वापर केला जातोय, तो वापर आमच्या इतर शेतकऱ्यांना केला जाऊ देत नाही, असंही इथल्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. नेमकं हे अतिक्रमण शासन काढेल का, किंवा अतिक्रमणाबाबत दिलेले पत्र आहेत त्या पत्राचा विचार शासन कितपत करेल का, शासनाची ही उदासीनता दिसून येते. नेमकं शासन का याच्यावरती लीगल ॲक्शन घेत नाही, का कार्यवाही करत नाही, हा मोठा प्रश्न इथं शेतकऱ्यांना पडलेला आहे. परंतु जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा मृदा व जलसंधारण विभाग असेल, खरं तर या विभागाचं हे कार्य आहे जे पाझर तलावाचं देखरेख करणं किंवा पाझर तलावाची होणारी हानी टाळणं हे सुद्धा या शासकीय यंत्रणाचं काम आहे. परंतु या शासकीय यंत्रणा का उदासीन आहेत हे मात्र कळायला तयार नाही. का या शासकीय यंत्रणाचाच वरदहस्त इथं कुठं लाभलेला आहे हे मात्र कळायला तयार नाही. कुंभारवाडीमधला पाझर तलाव क्रमांक सहाच्या बाजूला सुद्धा आपण आलेलो आहोत, तो सांडवा सुद्धा पाहिला आपण. आता या बाजूला या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की इथं काही खड्डे होते, शासनाने ते पाणी मुरण्यासाठी केलेले खड्डे असावेत किंवा इतर कारणासाठी केलेले खड्डे असावेत, परंतु आता आपण जायमुक्यावरती आहोत. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी इथली जमीन दाखवावी. इथं एकही खड्डा किंवा एकही चर आपल्याला आता सध्या दिसत नाही. तर त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काही तरुण शेतकरी आहेत.
काय सांगाल नेमकं पाळूच्या बाजूला खड्डे होते असं आपलं म्हणणं आहे, नेमकं काय सांगाल याबद्दल?
हो, खड्डे होते. पहिलं माझं इक तळ्याच्या इकडल्या साईडनं दोनशे तेहतीस गट नंबर आहे, त्याचं पाणी असं तळ्यामध्ये जात होतं. पण आता जे इथं रान केलेलं आहे ह्याच्यामुळं माझ्या रानामध्ये पाणी पो भरपूर साचतं आहे आणि तळ्यामध्ये पाणी जात नाही आता सध्याच्याला.
बरं बरं हे जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढावं किंवा नेमक्या आपल्या प्रशासनाकडे काय मागण्या येतात?
प्रशासनाच काय ती इथं ठिकाणाला येऊन काय ती हे करून द्यावं.
नेमकं आपल्या मागण्या काय आहेत प्रशासनाकडे किंवा हे जे झालेलं अतिक्रमण आहे हे अतिक्रमण काढून तुम्हाला ही जमीन मोकळी करून द्यायची आहे का?
हो, हे ज प्रशासनाने येऊन जे तळ्या पाझर तळाव जे पाणी साचण्यासाठी केलेलं आहे, मग शेतकऱ्याचं शेतातलं पाणी तळ्यामध्ये जाणार ना. मग ते पहिलं तळ आज माझं शेतातलं पाणी समजा तळ्यामध्ये जात होतं, आता इथं रान होण्यामुळं पाणी जात नाही. प्रशासनाने येऊन इथं अतिक्रमण हटवावं.
तर काय सांगाल या अतिक्रमणाबद्दल? आपण एकंदरीत आपण इथले शेतकरी आहात, एकंदरीत परिस्थिती पाहता अतिक्रमण दिसतं, इथले खड्डे गायब आहेत किंवा जो काही सांडवा होता तो सांडवासुद्धा गायब आहे, एकंदरीत काय सांगाल याबद्दल?
सांडवा गायब आहे, बर बाकी भरपूर दुसऱ्याही ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे आणि ह्याची कल्पना आम्ही पहिलं दिलेली आहे प्रशासनाला, सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे त्यांना. पण ते हां ठीक आहे करू आल्यावर मग त्यांनी काय सांगितलं होतं, दोन हजार एकोणीसपासून मी त्यांना सांगितलं होतं.
हम्म.
मग त्यांनी मला काय म्हणलं की दोन हजार एकवीसमध्ये आपलं तळ्याचं पुनर्वसन होणार आहे, त्या टायमिंगमध्ये तुम्हाला आम्ही सगळं सर्व जे काय जे असं होतं तसं आम्ही तुम्हाला करून देऊ.
हम्म.
मग दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी काम केलं, पण काम त्यांनी काही केलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
काम तर ते जे करायचं होतं ते पण त्यांनी चांगलं काम व्यवस्थित केलेलं नाही.
हम्म, हम्म.
हे बघा तळ्याची खालीची ताडपत्री आहे.
नक्कीच मी कॅमेरामॅनला विनंती करतो की जे प्रशासनानं लाखो रुपयाचा चुराडा करून जनतेसाठी तळं उपलब्ध करून दिले असतं, लाखो रुपये खर्च करून तळ्यामध्ये अशा प्रकारचं पॉलिथिन जे की पाणी मुरू नये म्हणून केलं असतं, परंतु हे पॉलिथिनच बाजूला काढून टाकलेलं दिसतंय, हे पॉलिथिनच इकडं फेकलेलं दिसतंय. लाखो रुपये खरं पाहिलं तर शासनाचे हे मातीमध्ये गेलेले आहेत, लाखो रुपयांचा चुराडा इथं खऱ्या अर्थानं झालेला आहे. हे अतिक्रमण पाहता किती मोठं नुकसान या तळ्याचं झालेलं आहे. हे नुकसान भरून येईल का किंवा हे नुकसान भरून निघणार का? अतिक्रमित शेतकऱ्यावर, अतिक्रमण केलेल्या व्यक्तीवर योग्य ती कारवाई प्रशासन करेल का? जिल्हाधिकारी, स्थानिक आमदार, स्थानिक खासदार किंवा मृदा व जलसंधारण विभागाकडे याकडे लक्ष देईल का? हा सुद्धा खूप मोठा प्रश्न इथं उपस्थित होतोय. एकंदरीत पाहता ही तर प्रशासनाची उदासीनता मात्र मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसते.
आणि अजून एक आहे साहेब, ह्याच्या पाळूच्या खाली एक नाला असतो, तो नाला पण नाही आहे, काढून टाकला.
हम्म.
आणि सदर ते जे अधिकारी लोक म्हणतात की आम्ही नाला केला होता, मग केला होता तर गेला कुठं?
हम्म. म्हणजे पाळूला लगत जे काय पाणी येणार आहे पाझरून त्या नाल्यामध्ये जाण्यासाठी एक नाला केलेला असतो, तो नाला सुद्धा नाही.
हां, नाला नाला केलेला असतो, पण तो नाला नाही आहे.
बर, तर संबंधित पाळूच्या बाजूला जो नाला होता आपण आताशी पाहिलं इथं, तर तो नालासुद्धा दिसत नाही असंही शेतकऱ्याचं म्हणणं आहे. एकंदरीत प्रशासनानं याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून लक्ष द्यावं. प्रशासनानं पूर्ण आणि पूर्ण इथलं जे काही अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढून आमच्या जनतेसाठी ही जमीन खुली करून द्यावी असं एकंदरीत या शेतकऱ्यांचं इथलं म्हणणं आहे. या शेतकऱ्याकडे कितपत सकारात्मक दृष्टिकोनातून हे प्रशासन हे शासन बघतंय हे मात्र आपल्याला पाहावं लागणार आहे.
आणि माझं एक आणून म- म्हणणं सांगणं आहे की ठीक आहे, कुणाला शेतकऱ्याला काही दुसऱ्या शेतकऱ्याला वापरू शकतं, तर सगळ्या शेतकऱ्याला ते यूज करायला द्यायला पाहिजे शासनाने. पण इथं तसं होत नाही आहे. तो जो शेतकरी आहे तो श- तपाळूवर काही म्हणा, पीक म्हणा, तूर म्हणा, काही म्हणा, हे टाकते. त्यानंतर मग ते पाईप लाव, स्प्रिंकलर लाव. आतापर्यंत कुठं असते का पिंग पाळूवर कोणी पि स्प्रिंकलर लावते, पाणी देते? मग ते शासनानं जे केलेलं आहे ते पाण्यामुळं ते ज- जाण्याची शक्यताच आहे ना. मग त्याचं पूर्णच जी काय आहे शासनाचं तर काही नाही, सोडून द्या, पण बाकी तर शेतकऱ्याला त्याचा जे लाभ मिळणार आहे तो जाणार आहे. मग खर्च केलेला आहे, आमचं म्हणणं आहे की शासनानं खर्च केला आहे ना, तर त्याचं ते वेस्ट जाऊ नये.
नक्की नक्कीच तर पाळूवरती कुठलीही पिकं आंतरपिकं घेण्यात येऊ नयेत, कुठलीही झाडं झुडपं लावण्यात येऊ नयेत असंही या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. कारण प्रशासनानं लाखो रुपये खर्च करून पाणी अडवण्यासाठी पाळू ही भक्कम केलेली असती, परंतु या पाळूला जर झाडाच्या माध्यमातून पिकाच्या माध्यमातून तडे जात असतील तर शासनाचे लाखो रुपये पाण्यात का घालवावे, शासनाचे हजारो करोडो रुपये रुपयांचा का चुराडा करावा असंही या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. एकंदरीत या शेतकऱ्यांना फक्त प्रतीक्षा आहे ती न्यायाची, आणि शासन काय न्याय देतं हे मात्र आपल्याला पाहावं लागणार आहे.